या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
कैलासवासी विष्णुपंत कोटेबरोबर 1978 पासून माझे संबंध होते. काही वेळेला नामदार सुशीलकुमार शिंदेना भेटण्याकरता त्यांची भेट घ्यायची. या दरम्यान 1992मध्ये कैलासवासी महेश कोठे हे महापौर झाले आणि बापूजी नगरमधून मी त्यावेळेला नगरसेवक म्हणून निवडून आलो होतो. जनतेच्या प्रश्नावर, श्रमिकाच्या प्रश्नावर, झोपडपट्ट्याच्या प्रश्नावर आणि वॉर्डातल्या मूलभूत सुविधा संबंधी ते महापौर असल्यामुळं अनेकदा त्यांच्याकडे जाण्याचा योग आला. त्या पद्धतीचं सहकार्य ते करत होते. असं 1992 पासून त्यांच्याबरोबर माझे मैत्रीचे संबंध निर्माण झाले. 95ला आमदार झालो. अनेक प्रश्न त्यावेळेला महानगरपालिकेकडे प्रलंबित होते. त्यावेळेला त्यांच्या कानावर या गोष्टी घालायच्या. अशा पद्धतीनं त्यांच्याबरोबर गेले 32 वर्षापासून माझा मैत्रीचे संबंध आहेत आणि असा माणूस प्रयागराजला गेला आणि अमृत पर्वामध्ये स्नान करण्याकरता जाण्याची तयारी करत असताना त्या नाटकाला आणि ते जग सोडून गेलेले आहेत. अशा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नेता, अनेक वर्ष महानगरपालिकेचा किंग म्हणून वावरलेला, विशेष करून जुन्या घरकुलमध्ये पाणी, रस्त्याने ड्रेनेज आणण्याची महत्त्वाची कामगिरी केलेला कैलासवासी महेश कोठे आपल्यामधून निघून गेलेले आहेत. याबद्दल मी समस्त श्रमिकाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
आधार मिळावं, या संकटातून बाहेर पडावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.